आज होता श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आणि शेवटचा दिवस. आता भाद्रपद महिना सुरू होणार आहे. श्रावण मासामध्ये आपण भरपूर शिवभगवानांची सेवा केली, परंतु आता सूतक आपल्याला पडतं त्यावेळेस आपल्याकडून सेवा वगैरे होत नाही. तर माझं तसंच काही झालं होतं, पण आजचा दिवस माझा खूप छान गेलेला आहे. माझ्याकडून सर्व सेवा झालेल्या आहेत. तर मी आजचा दिवस कशाप्रकारे साजरा केलेला आहे, त्याचबरोबर जी काही माझी बैलं होती तर ती फार जुनी झालेली होती, तर त्यांच्यामध्ये मी काय बदल केलेला आहे आणि हे जे पडदे आहेत ना आता हे नवीन बनवलेले आहेत. तर अशा प्रकारची बरीचशी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी. तर दिवसाची सुरुवात मी आता बहुतांशी रामकृष्ण हरी, रामकृष्ण माऊली या नावानेच करत असते आणि खरंच आपला दिवस खूप सुंदर जातो, आपल्याकडून देवांचे नामस्मरण होत असतात. आदल्या दिवशी मी पडदा बनवलेला आहे. तर मी तुम्हाला कापड दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये. तर व्हाईट कलरचं कापड आणलं होतं. जवळजवळ हे मी 3 मीटर कापड आणलं आणि पूर्वीचं माझं 2.5 मीटर कापड होतं. साधारणतः आपण 5 मीटरचा पडदा बनवतो, म्हणजे डबल जर घेतलं तर सिंगल याला 2.5 मीटर लागतं, पण आपण थोडं एक्स्ट्राचं कापड घेतो म्हणजे खालून फोल्ड करण्यासाठी. अशा प्रकारे साहित्य माझ्याकडे अवेलेबल असल्यामुळे मला हा पडदा इझिली लवकर करता आला. आणि बघू शकता अशा प्रकारे आपण दोन भागामध्ये विभाजन करू शकतो. सिंगल जर असला त्याला आपल्याला असं करता येत नाही आणि कमी चुनट असतात म्हणून मी मोठा बनवलेला आहे. तर आता सकाळी सकाळी अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम मला टिफिन बनवावा लागतो आणि त्याची सुरुवात मी अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून करत असते. मात्र आज तर अमावस्या आहे आणि अशा प्रकारे पूजा केली. त्यानंतर आपण म्हणतो अमावस्या मागणारी बाई आहे, तर तिचीसुद्धा आज ओटी भरलेली आहे. अशा प्रकारे ब्लाऊज पीस आणि आपण आपल्याकडून दानधर्म होत असतं. आता माझा मुलगा चालला आहे दूध घेण्यासाठी गाईचं, कारण आता आज खीर बनवायची आहे, त्याकरिता गाईचं दूध हवं. त्याच्यानंतर आंब्याची पानं तोडली आणि काही फुलं तोडलेली आहेत. त्यानंतर उंबऱ्याचं पूजन केलेलं आहे. आपण देवघरामधील देवांची पूजा करायच्या आधी उंबरा पूजन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि उंबरा पूजन केल्यानंतरच आपण देवपूजा करत असतो, कारण लक्ष्मी आपल्या घरात उंबऱ्यापासूनच येत असते. तर सकाळी सकाळी अशा प्रकारे सगळं पोर्च वगैरे धुवून दाराला तोरण लावून झालेलं आहे, अंगणामध्ये रांगोळी काढून झालेली आहे.
सोमवती
अमावस्या आहे, आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी आपण आगारीसुद्धा टाकत असतो. आपण जो काही स्वयंपाक बनवतो किंवा दही भाताचा, तर मी आज दही भाताचा या ठिकाणी आगारी टाकलेली आहे. हा जो नैवेद्य आहे हा मी गॅसवर उतरवला आणि माझ्या मेन डोअरवरून उतरवलेला आहे.
आणि त्यानंतर मी टेरेसवर ठेवणार आहे. आणि जो वेगळा बनवला होता तो अशा प्रकारे पितरांना तृप्त करण्यासाठी म्हणतो ना आपण, अशा पद्धतीने आघारी टाकलेली आहे आणि थोडे काळे तीळ टाकलेले आहे. 12 वाजून 10 मिनटं झालेले होते, त्याच्या आधीच मी सर्व काही केलेलं आहे. टेरेसवर आल्यानंतर कर्दळीच्या पानामध्ये मी अशा प्रकारे जो दही भाताचा नैवेद्य ठेवला आणि एका डिशमध्ये पाणी ठेवलेलं आहे. म्हटलं मुंग्या असो किंवा पक्षी असो, जे काही असेल ते थोडेफार का असेना खातील आणि तृप्त होतील. आणि अशी बरीचशी फुलं तोडली. आज माझ्या झाडांना भरपूर फुलं आलेली होती आणि सर्व तोडली आणि अशा प्रकारे काही फ्लोटिंगमध्ये ठेवली, काही पूजेसाठी ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, तर रंगीबेरंगी कलरफुल अशी फुलं आपल्या जेव्हा गार्डनमध्ये निघतात तेव्हा आपल्यालासुद्धा खूप भारी वाटतं ना. तर बघा, विकत फुलं तर मिळतातच, परंतु आपल्या घरी निघालेली फुलंसुद्धा खूप सुंदर सुंदर असतात. पिवळ्या कलरची, निळ्या कलरची, लाल कलरची, गुलाबी आणि मोती कलर अशी बरीचशी कलरची फुलं माझ्या या गार्डनमध्ये मला मिळून जातात आणि तेवढं मी त्यांची काळजीसुद्धा घेते. हॉलमध्ये सुद्धा अशा प्रकारे पूजाविधी करून घेतली. त्यानंतर जे बैलं आहेत ना, साधारणतः मला वाटतं हे 4-1 वर्षे झाले असतील माझ्या बैलांना, तरी आता खूप थोडे डल झाले होते, तर यांना कलर करायचा होता. तर एक बघा कलर केलेला आहे, एक थोडा बाकी आहे. तर अशा प्रकारे कलरिंगचं काम सुरू होतं आणि यांना आज झूल बनवायची होती. खरं तर मशीनवर मला ते शिवायची होती, पण वेळ कमी पडला आणि म्हटलं चला आता आपण याला फेविकॉलच्या सहाय्याने अशा प्रकारे चिपकून घेऊ. तर 2 प्रकारच्या लेस घेतलेल्या आहेत. तर एक मी साडीचं ब्लाऊज नव्हतं शिवलं त्याची वापरलेली आहे आणि एक विकत आणली. तर अशा पद्धतीने झाली तयार ते. आता पुढे तुम्हाला दाखवेलच. ही सकाळची माझी देवपूजा होती आणि आता पूजा कशा प्रकारे मांडलेली आहे बघा. आज माझे बैल खूप सुंदर दिसत आहे, कारण त्यांना एवढं सजवलेलं आहे. त्यांचा कलर बदलला, कारण जो व्हाईट कलर होता पूर्वीचा तो डल झाला होता आणि त्यांना परत मी व्हाईट कलर आणि बाकीचे थोडे डार्क कलर आणि जी मेन आहे ती म्हणजे झूल बनवलेली आहे. प्रत्येक मी गाईला बैलांना अशा पद्धतीने डेकोरेट केलेलं आहे, कारण हा दिवस त्यांचा असतो बैलपोळा. कारण बैलही इतर दिवस शेतामध्ये खूप राबतात आणि आजचा हा दिवस त्यांचा नटण्याचा असतो. तर बघा, गाईलासुद्धा खालून लेस लावलेली आहे आणि बाकीच्यांना वरतून लावलेली आहे. अशा पद्धतीने यांना मी डेकोरेट केलेलं आहे. दिसतायत ना सुंदर? तर कारण शेतकरी बांधव सर्व आपली जी बैलं आहेत त्यांना आजच्या या दिवसाला अशा पद्धतीनेच ते सजवतात आणि त्यांना आज काम करू देत नाही. आजचा त्यांचा आरामाचा दिवस असतो. पण आपल्याकडे जर बैल नसतील तर निदान आपण अशा पद्धतीने मातीची का असेना बैलं त्यांची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हा एक प्रकारचा भाव आहे. आपल्याकडे बैल नसतील तरीसुद्धा आपण अशा पद्धतीने जरी त्यांना डेकोरेट केलं, सजवलं आणि पूजा केली तरी आपल्याला असं वाटतं की आपण बैलांची सर्व काही पूजाविधी करून त्यांना नैवेद्य बनवत आहोत.
अशा प्रकारे बैलांची पूजा इथे केलेली आहे आणि स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे. आजच्या दिवसाला आपण पुरणाचा स्वयंपाक बनवत असतो आणि आजचा शेवटचा सोमवारसुद्धा आहे. तर शिवभगवानांची सुद्धा मी पूजा कशा पद्धतीने केलेली आहे. तर माझ्याकडे जी शिवपिंडी आहे त्याची मी पंचामृताने सुरुवातीला पूजा केली, म्हणजे अभिषेक केलेला आहे. त्यानंतर कच्च्या दुधाने केलेला आहे आणि पाण्याने केलेला आहे अशा पद्धतीने. आणि खरंच मला म्हणजे दोन माझे सोमवार असेच गेले तर मला खूप वाईट वाटत होतं, पण आजचा हा सोमवार मला मिळालेला आहे. कारण आपण म्हणतो ना की आपल्याला वेळ नाही, पण वेळ काढून आपण या सर्व काही गोष्टी करतो ना, आणि तेव्हा मिळणारा आनंद हा खूप वेगळा असतो. मी शिवभगवानांच्या पिंडीच्या खाली दोन वस्त्र अंथरलेली आहे, एक पिवळ्या कलरचं आहे आणि एक जे आहे ते नेटचं आहे व्हाईटमधील. कारण मी तर कापड आणलं आहे व्हाईट वेल्वेटचं वगैरे, पण मला ते सुद्धा अजून मी तयार केलेलं नाही. श्रावण महिना संपून गेला पण माझ्याकडून ते झालं नाही, कारण माझे 15-20 दिवस असेच गेले. त्याच्यानंतर जी पेंडिंग कामं आहे ती करत करत आजचा हा दिवस उगवला. म्हटलं असू द्या, माझ्याकडे होतं ते मी पूर्वीचं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आज गोकर्णाची फुलं भरपूर निघाली, पांढऱ्या कलरची, निळ्या कलरची, तर ती अशा पद्धतीने अर्पण केलेली आहे. आणि शिवपरिवाराचा फोटो ठेवून मी फोटोवर चुनरी टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने ही सागर संगीतच पूजा केलेली आहे. आज सकाळी सकाळी उठल्यापासून इकडे धूप लाव, तिकडे अगरबत्ती लाव, सर्व काही करत करत खूप उशीर होऊन झाला. आणि आता सायंकाळी स्वयंपाक बनवायचा होता पुरणाचा, तर स्वयंपाकामध्ये खीर, रशी, भात आणि पुरणाच्या पोळ्या अशा प्रकारे बनवला. आणि हे बघू शकता, मी गोकुळाष्टमीच्या वेळेस ताटाखाली ठेवण्याचं आसन आणलं होतं, तर ते आज अशा पद्धतीने ठेवलेलं आहे आणि नैवेद्य अर्पण केलेलं आहे. त्याच्यानंतर सायंकाळी मी जे दिवे लावले होते, तर माठाकडे एक लावलेला होता. प्रत्येक अमावस्येला आपण अशा पद्धतीने लावायचा असतो. आणि जे बेलाचं झाड आहे, अशी माझ्या अंगणामध्ये माझ्या त्या पोर्चवर, टेरेसवर भरपूर झाडं आहेत, देवरूपी झाडं म्हणतो आपण त्यांना, त्यांचीसुद्धा अशा पद्धतीने दिवा धूपदीप पूजा केलेली आहे. तर हे मी माझ्या मुलीला करायला सांगितलं, कारण मला वेळ नव्हता आणि स्वयंपाक बनवायचा होता. म्हटलं सायंकाळी तूच अशा पद्धतीने जाऊन तुपाचे दिवे लाव आणि त्या ठिकाणी धूपसुद्धा लाव. शमीचंसुद्धा झाड आहे, तर अशा प्रकारे या ठिकाणी पूजा केलेली आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जर आपल्या या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलवर बघायला मिळतील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हर हर महादेव.